पॅरा. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला छोट्या दुकानासाठी Udyam Registration कसं करायचं आणि त्याचे फायदे काय आहेत ते सांगणार आहे. सर्वात आधी अधिकृत उद्यम पोर्टल उघडा आणि न्यू रजिस्ट्रेशन वर क्लिक करा. तुमचा आधार नंबर टाका, मोबाईलवर आलेला OTP verify करा. मग दुकानाचं नाव, पत्ता, बँक डिटेल्स आणि व्यवसाय सेवा आहे की उत्पादन आहे ते भरा. हे पूर्ण प्रोसेस फ्री आणि पेपरलेस आहे. सबमिट करताच तुमचा उद्यम सर्टिफिकेट मिळतो. आता फायदे. पहिला फायदा म्हणजे बँकेतून लोन मिळणं खूप सोपं होतं. कोलॅटरल फ्री कर्ज मिळण्याची संधी वाढते. दुसरा फायदा म्हणजे सरकारकडून दिल्या जाणाऱ्या टेंडरमध्ये सहभागी होता येतं. तिसरा फायदा म्हणजे वीज बिलावर सवलत, टेक्नॉलॉजी अपग्रेडेशनसाठी मदत आणि व्यवसाय वाढीसाठी खास योजना मिळतात. त्यामुळे जर तुमचं छोटं दुकान असेल तर आजच आधार घेऊन Udyam Registration करून घ्या आणि तुमच्या बिझनेसला एक मजबूत ओळख द्या. धन्यवाद मित्रांनो. अशाच माहितींसाठी चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा.